तुम्ही पण कमेंटच नाही केली, मग आम्ही या रोडला आलो. व्हिडिओ चालू म्हणून तो सांगत नाही कितीचा आहे.
आम्ही सगळं
40,000चा माल आहे. चला, आम्ही सोनक्याच्या रोडला आहे, पण आम्ही नक्की सोनक्याला कुठे जावं? हा एक रस्ता आहे, हा एक रस्ता आहे. तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये सांगा, तोपर्यंत आम्ही इकडेच थांबलोय.
मुझे अपने घर जाना है. मुझे
आम्ही वाट बघतो तुमच्या कमेंटची. इकडेच थांबू आहे का नाही? तुमची कधी कमेंट येईल ते मला माहित नाही. आपण इकडे तोपर्यंत इकडेच आहे.
और 50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
हे काय इकडे जेवण बिवायचा सगळं बंदोबस्त करू, तर इकडेच मांडू चूल. होऊ दे राडा. आहो तुम्ही पण कमेंटच नाही केली, मग आम्ही या रोडला आलो. बघू आता हे सोडक्याला जातो रोड का कुठे जातो. 1, 2, 4 रस्ते आणि इकडून चाललाय या रस्त्यावर ना. आम्हाला स्वतःला माहित नाही काय करणार या. आहे का बरोबर रस्ता?
माहित नाही.
काय म्हणून बोलतो, असं यायचं नाही कोणा बरोबर, पण विश्वास ठेवायचा नाही भावावर स्वतःचा पण. काय घ्यायचंय?
अजून दोन दे. तुला पाहिजे दुसरं एकच दे, एकच दे.
काय नकोय, नको, मला सर्दी झाली. मुलगा आहे ना, ह्याच्यामुळे उशीर झाला आम्हाला. आता लिंबू शिबल सरबत पीत बसला. ह्यानेच रस्ता चुकवलाय आमचा.
फॅक्ट मॅन माझा फेवरेट युट्यूबर आहे.
हे बघा, हा सुकट बोंबीलचं करतोय. कसे आहेत सुकट बोंबील? एकदम फ्रेश, एकदम फ्रेश सुकट बोंबील आहे का नाही? नाव काय सांग
नहीं बताऊंगा.
दुकानात?
काकडे सुके मासळी केंद्र.
हा, मोबाईल नंबर.
09501706.
चला, मी एवढं प्रमोशन केलं, मला 1 रुपया पण नाही भेटणार प्रमोशनचा. भेटला नाही का?
नाही भेटणार, नाही भेटणार,
25 रुपये, 25,000 द्यायला तयार आहे तो आत्ता. चेक आहे का?
नाही नाही काहीच.
चेक काय राव, फायदा नाही झाला. शे, हे फुकटचे प्रमोशन केलं.
दुसरा हा
इथला आवडा
एवढा नाही माहित.
तरी अंदाजे
अंदाजे काय माहित. घरातलं मी सगळं,
व्हिडिओ चालू म्हणून तो सांगत नाही कितीचा आहे.
20-30.
घरातलं सगळं सांगतो, घरातलं दुकानातलं मिळून.
30-40 हजारचा माल आहे. चला.